काका, कधीतरी अशी भीती वाटते, आता जुई रात्री रात्रीभर मढला वगैरे शूटला असते आणि तुम्ही दोघंही इथे असता, ती घरी सगळं स्वतःच स्वतः एकटी करते, ती कुठेतरी भीती वाटते पोरगी घरी येईपर्यंत बापाला एक वेगळी, म्हणजे आई बापाला एक वेगळीच काळजी असते, पण आता कुठेतरी हा.
हं. नाही, पहिले पहिले वाटायची, पण आम्हाला हां,
जेव्हा ती रिक्षाने यायची ना,
हा.
हां.
तेव्हा खूप काळजी होती मला.
हम्म.
पण जेव्हा गाडी घेतली तेव्हापासून सेफ आहे.
आणि आम्हाला एक माहिती आहे
हा.
एक माहिती आहे का ती काय करू शकते आणि तिचं डेअरिंग.
हं.
हा.
<laughs>
<laughs>
हां.
त्यांना ते कंप्लीट माहिती आहे, की मी माझं नाव अ, म्हणजे अ, जुई आहे किंवा मी दिसत पेटीट असले किंवा असं तरी मी काय करू शकते हे त्यांना माहिती आहे.
हा. वा.
आणि इव्हन म्हणजे अ, तिला धमकीचे फोन वगैरे आले, चिठ्ठी हां आली.
त्याच्यामुळे हो, आत्ताच ते प्रकरण झालंय.
ते प्रकरण झालं तेव्हा हिला म्हणजे व्हेपन दिलं आणि जेव्हा गाडी घेतली तिने आणि अ, ती एक सेलिब्रिटीला रात्री अडवलं होतं
हम्म.
हो, हो.
ना, अ, म्हणजे मढला गाडी अडवली होती, तो किस्सा हिने सांगितलं.
हा.
तेव्हा मी म्हटलं, कोणी रात्री समोर आली गाडी थांबवायची नाही, वेळ आली तर तू गाडी घाल बिंदास, पुढचं आपण बघू, पण गाडी थांबवायची नाही.
<laughs> बरोबर.
खूप पूर्वी असे मढला खूप किस्से व्हायचे.
हां, झालेले आहेत प्रकार.
हम्म.
म्हणजे पूर्वा गोखलेच्या बाबतीत झालं होतं.
अच्छा.
मढमध्ये काही गुंडांनी येऊन तिला तिची गाडी अडवली होती आणि हातात त्यांच्या हत्यारं होती तेव्हा, वेपन्स होती आणि अ, तिने कसाबसा पळ काढला, गाडी रिव्हर्स घेऊन उलटी घेऊन ती एका सेटवर गेली होती.
ओके. बापरे.
सो तेव्हा खूप जास्त रिस्की होतं.
ओ.
आता तसं राहिलं नाही आहे. म्हणजे तेव्हाचं म्हणजे अजून दहा वर्षापूर्वी.
हम्म. अच्छा.
आता कसं आता खूप अ, रहदारी वाढली आहे तिथली.
वाढली आहे तिकडे. हम्म.
पण अ, आता त्यांना तसं माहिती झालंय, की आता जुई येते जाते आणि आपल्याला माहिती आहे, की मुंबई रात्रभर जागी असते.
मुळामध्ये
जागी असते अर्थात.
तिथे जी कॉन्टॅक्ट्स तिला जी काही देऊन ठेवलेली आहेत, ती तर माहीतच आहे.
अच्छा. हम्म.
बोलायची जरूर नाही. एका फोनवर सगळं काम होऊ शकतं, कुठेही काही प्रॉब्लेम आला तरी.
हम्म.
आणि मला लहानपणी म्हणजे तेव्हा राग यायचा, ज्याचा आता मला बरं वाटतं, कारण बाबा मला कधीच कुठे न्यायला आणि सोडायला आले नाहीत.
हम्म. अच्छा.
म्हणजे कधीच नाही. मी जेव्हा कर्जतला यायचे तेव्हा पण रात्रीच्या ट्रेन्सनी मी आले, की मी स्टेशनवरनं एकटी घरी चालत यायचे.
हम्म.
म्हणजे त्यांनी मला ती सवयच लावली नाही पिकअप अँड ड्रॉप सर्व्हिसची, की तू अ, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही त्यातलं आहे.
हो.
तू ये, तू कर.
<laughs> हम्म.
आणि त्याच्याने मला आज असं वाटतं ना, की बरीच मुलांना खूप पॅम्पर्ड केलेलं असतं.
करून बघ. हम्म.
म्हणजे घरातून शाळेत जायला, शाळेतून क्लासमध्ये जायला पण इतकं त्यांना सतत सगळीकडे स- सोबत केली जाते, त्याच्याने ती मुलं एकटी उभीच राहत नाहीत.
हम्म. बरोबर.
सो मला आता असं वाटतं की आणि
तिची कॉलेजची काही प्रोजेक्ट असायची, ती मुंबईला जाऊन तिला करायला लागायची.
हम्म.
तेव्हा पण तिला मी सांगितलं की तू जा, पास काढून दिला होता, फक्त कुठे अडलं तर मला फोन करायचा.
हम्म.
हां, नाहीतर
अच्छा.
हां.
मला तसा असा सपोर्ट कधीच नाही त्यांनी केला फाजीलवाला, की नको हां, आम्ही येतो तुझ्याबरोबर वगैरे
हम्म.
हम्म.
नाही.
हम्म.
ऑडिशन्सला मी कर्जतवरनं कुठच्या कुठे कुठे जायचे.
हम्म.
सो त्यांनी कधीच मला, आणि तेव्हा तर मी कर्जत ते मढ तुझं विण सख्यारेसाठी ट्रॅव्हल करायचे, तेव्हा पण माझ्याबरोबर कधी कोणी आलं नाही.
ओ. हम्म.
आता त्यांना मी बोलवते की या ना असंच मजा करायला, तर ते येतात अगदीच मला बरं नसलं तर सेटवर.
<laughs> ओके. हम्म.
अदरवाईज मला ती सवयच नाही लावली आणि तो मला एक कॉन्फिडन्स त्यामुळे आला.